तर बघा, आता केंद्रीय केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टीचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आता याच्यात काय म्हटलेलं आहे, स केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रविवार पेपर एक आणि पेपर दोन केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी टीचं विश्व संस्करण हे आयोजित करणार आहे. आणि हे ही परीक्षा आहे पूर्ण देशामध्ये एकतीस शहरामध्ये वीस भाषामध्ये होणार आहे. जर काही विद्यार्थी संख्या अधिक हो झाली तर ही परीक्षा तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आयोजित होऊ शक होऊ शकते. परीक्षाचा पाठ्यक्रम, भाषा, पात्रता आणि इतर काही माहिती असेल परीक्षेसंबंधी, शुल्क, परीक्षा, शहर आणि काही महत्त्वपूर्ण माहिती असेल तर ते तिचं विस्तृत विवरण हे ज्या सूचना बुलेटिन येत राहते त्याच्यामध्ये दिलं जाईल. त्याची वेबसाईट आहे ही C T E T no dot nic dot इनला या वेबसाईटवरती उपलब्ध होणार आहे. जर इच्छा इच्छुक जे काही उमेदवार असतील तर त्यांना सूचना आहे की त्यांनी ते बुलेटिनवर सूचना ज्या त्या नेहमी डाउनलोड करायच्या आणि ते माहिती भरायची आणि आवेदन करायच्या आधी त्यांना सूचना आहेत त्या पूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी C T E T website जे आहे तेव्हा त्याच्यावर माध्यम ऑनलाईन आवेदन आहे ते आवेदन भरायचं आहे. ऑनलाईन जे आवेदन आहे ते भरण्याची जी प्रक्रिया सुरू होणार ती सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला सुरू म्हणजे झालेली आहे. आणि ऑनलाईन आवेदन जमा करण्याची लास्ट डेट आहे ते आहे सोळा दहा दोन हजार चोवीस. तर बघा, ही एक आनंदाची बातमी आहे सी टी ई टी देणाऱ्यांसाठी. त्याची सूचना आलेली आहे. आपल्याला समजले असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.